सावनेर टोल नाक्यावरील सुविधा व टोलमुक्तीसाठी शिवसेनेचे निवेदन. सावनेर तालुक्यात नव्याने सुरू झालेल्या टोल नाक्यावर स्थानिक शेतकऱ्यांसह परिसरातील रहिवाशांना आवश्यक सुविधा व सवलती मिळाव्यात या मागण्यांसाठी आज शिवसेनेच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी सावनेर यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाचे नेतृत्व शिवसेना जिल्हाप्रमुख नागपूर ग्रामीण उत्तमभाऊ कापसे यांनी केले. यावेळी जिल्हा सहप्रसिद्धी प्रमुख मंगेश गमे, शिवसेना सावनेर तालुका प्रमुख मनोज कुहिटे यांच्या अध्यक्षतेखाली हा निवेदन कार्यक्रम पार पडला. निवेदनात पुढील मागण्या करण्यात आल्या. स्थानिक शेतकऱ्यांच्या शेतमाल वाहतुकीवरील टोल रद्द करण्यात यावा. टोल नाक्यापासून वीस किलोमीटर परिसरातील गावातील वाहनांना टोलमुक्ती देण्यात यावी. टोल नाक्यावर चोवीस तास प्राथमिक उपचार केंद्र व ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध ठेवण्यात यावी. या निवेदन कार्यक्रमावेळी शिवसेना सावनेर तालुका प्रमुख जितू बिंदानी, उपतालुका प्रमुख गेंदलाल कमाले, सतीश नाईक, शिवसेना सावनेर शहर प्रमुख कपिल पांडे, युवासेना तालुका प्रमुख प्रशांत कामोने तसेच अरुण राऊत, गौतम पाटील, भोजराज आचारी, रमेश उईके, गणेश तवले, सुरेंद्र पलेरिया यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेच्या वतीने इशारा देण्यात आला आहे की तीन दिवसांच्या आत मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अजय हिवराडे.
दोनशे मीटर शेत आहे, लोक पैसे द्या.
हा माझा तालुका प्रमुख गोरंजी गोटे आणि तिथून बाजूला शेत आहे फक्त पन्नास फुटावर.
शेत आहे माझं बाजूनी शेत.
आता सांगा टोल असतात, मी आता सांगा, आता लोकांना माफ होतात, बाकीच्या लोकांना माफ होतात.
नाही, असं का मी एरियाशाला पाठवतो.
मग आता इथे आजूबाजूचे दोन तीन गाव
हो
माझं तुम्हाला संध्याकाळी
त्यांना नाही घ्यायला पाहिजे.
हो
मी तुम्ही एरियाच्या जे आहे
हो हम्म.
त्यांच्याशी ते बोलतो.
एक मीटिंग लावून तुमच्या सांगितलं.
म्हणजे
पण साहेब, तुम्ही आमचे मॅजिस्ट्रेट साहेब, तुम्ही द्या ना साहेब.
नाही, मी त्यांना पाठवतो, मी त्यांना पाठवतो, पण त्यांचे ठीक आहे, मी पाठवतो.
हो, तालुक्यातला अधिकारी साहेब. हा, ठीक आहे.